नमस्कार, मी Nikita. Nikita's रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण गावरान पद्धतीने तांदूळ कुंद्राची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. याआधी तुम्ही या पद्धतीने भाजी ट्राय नसेल केली, ही पद्धत एकदम सोपी आहे आणि घरातल्यांना नक्की आवडेल. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण पाणी गरम करायला ठेवूया. तर भाजी मी आईकडून निवडून घेतली आहे. स्वच्छ पाण्याने भाजी आपण धुवून घेऊया. तर आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर करा. बघा भाजीमध्ये किती घाण पाणी निघलं आहे. पाणी पण मस्त असं आपलं गरम झालं आहे. यामध्ये आपण भाजी टाकूया आणि आपल्याला भाजी जास्त वेळ शिजून घ्यायची नाही, फक्त दोन मिनिट आपल्याला भाजी वाफवून घ्यायची आहे. भाजी वाफेपर्यंत आपण एक कांदा कट करून घेऊया. तर कांदा आपल्याला मोठ्या आकारामध्ये कट करून घ्यायचा आहे. माझी आई ना नेहमीच कांदा भाजीमध्ये मोठ्या आकारामध्ये टाकते, त्यामुळे मी मोठ्या साईजमध्ये कांदा कट करून घेतला आहे. तर बघा भाजी मस्त अशी आपली वाफून झाली आहे. तर एका झाऱ्यावर आपण ही भाजी काढून घेऊया आणि आपल्या घरी पुरणपात्राची चाळणी असते ना, त्यावर ही भाजी आपण टाकून घेऊया. म्हणजे यामधलं जे घाण पाणी आहे ना ते निघून जाईल आणि थंड थोडं थंड पाण्याने आपल्याला ही भाजी धुवून घ्यायची आहे आणि व्यवस्थित अशी आपल्याला भाजी पिळून घ्यायची आहे. यामधले जेवढं पण घाण पाणी असते ना ते पिळून घेतल्यामुळे निघून जाते. आणि तुम्ही या पद्धतीने भाजी जर बनवली ना तर खरंच सांगते घरातल्यांना ही भाजी नक्कीच आवडेल. तर आपल्याला असे गोळे बनवून घ्यायचे आहेत आणि बघा यामध्ये किती घाण पाणी निघलं आहे भाजीमध्ये. तर सरकढाईमध्ये आपण मिरच्या भाजायला टाकूया. थोडं तेल टाकून आपल्याला मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी या भाजीला वेगवेगळ्या नावाने ओळखले जाते. तर आमच्या इकडे याला तांदूळ कुंद्रा म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर खलबत्त्यामध्ये मिरच्या, चार ते पाच लसणाच्या काचोळ्या आणि मीठ टाकून आपल्याला वाटून घ्यायचा आहे. ठेचा कधी पण मीठ टाकूनच वाटायचा, त्याने लवकर वाटल्या जाते आणि आपल्या डोळ्यात पण मिरची उडून येत नाही. बारीक असा मी ठेचा वाटून घेतला आहे. त्याच कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे आणि एक कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला जास्त असा लालसर करून घ्यायचा नाही, थोडा कच्चाच ठेवायचा आहे. आणि वाटलेल्या मिरचीचा ठेचा टाकूया. ठेचा आणि कांदा व्यवस्थित असा आपल्याला परतून घ्यायचा आहे तेलामध्ये.
आणि आता आपण यामध्ये भाजी टाकूया. भाजी आपल्याला जास्ती वेळ अशी शिजून घ्यायची नाही, कारण आपण आधीच पाण्यामध्ये आपण भाजी शिजून घेतली आहे. फक्त थोडा वेळ आपण तेलामध्ये आपल्याला भाजी परतून घ्यायची आहे. आपण ठेच्यामध्ये पण मीठ टाकलं होतं, त्यामुळे भाजीमध्ये थोडंच मीठ घालायचं आहे. व्यवस्थित असं आपण भाजीमध्ये मीठ आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर बघा, आपली भाजी तयार आहे. तुम्ही ही भाजी ज्वारीची भाकरी बरोबर खा, एक नंबर लागते. अजून तुमच्यासाठी कोणती नवीन रेसिपी बनवू ते कमेंटमध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.